सगळ्यांना नमस्कार कालपासून आपण नवीन मोहीम राबवली हो सभा घेतल्याच्या नंतर बांधवाशी चर्चा करता येत नाही म्हणून आम्ही प्रत्यक्ष जरा संवाद साधायचं ठरवलंय म्हणून काल धाराशिव पासून पश्चिम महाराष्ट्र सुरू केलाय आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्या सांगलेल्या आहेत सात तारखेला आठला मला आहे नवला भोर पुणे जिल्ह्यातलं आणि दहा तारखेला अहिल्यानगर असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतलाय मराठा समाजाशी चर्चा करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे आज नवीनच नारा आहे सोलापूर जिल्ह्यानं दिलाय आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं कारण असा लय अगोदर त्यांचं म्हणणं होतं मला माहित नाही खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज उभी निघाला तर खर्च पण कमी झाला आपल्या लेकरा बाळाचं कल्याण होतंय तर आपली ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिले लेकरं पण आपलेच आहेत आपलेच आहेत त्यांच्यासाठी नोंद निघालेल्या माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं एक एक एका नोंदवाल्याने गाडी घेऊन जायचं आणि दुसरा एक नारा आहे एक घर एक गाडी एक घर एक गाडी हा ही नारा सोलापूरनं ठरवलाय कौतुक करावं सोलापूर जिल्ह्याचं हे सकाळी दहा वाजल्यापासून मी उभा आहे आणखीन ही गर्दी हटायला तयार नाहीये आणि मीडिया समोर बोलणं बाबा सोपं नाही मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तुफान फुल चिरफाड करीत असते त्यामुळे खरं खरंच बोलावं हो लागतं आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघतायत तुमच्या खोटं नाही बोलतायत फुल गर्दी झाली मला तर वाटलं सभाच झाली आता कारण मी सकाळपासून उभा आहे आता किती वाजलेत माहित नाही मला बारा एक वाजला असताना आता साडेबारा एक वाजलाय म्हणजे अडीच घंटे झाले लगातार बैठका सुरू आहेत एक झाली की एक एक झाली की एक नऊ आठ नऊ बैठका आतापर्यंत झाल्या असत्या ती नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्याने फोर व्हीलर आणि त्याच्याकडे मोटरसायकल आहे तिने मोटरसायकल त्याच्याकडे मोठी गाडी तिने मोठी घ्यायची आणि ज्याचे घर बारकी गाडी मोटरसायकल त्यांनी मोटरसायकल घ्यायची ट्रॅक्टर असलं तर टॅक्टर घ्यायचं म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे रिक्षा असलं तर आपण आपला रिक्षा घ्यायचा ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा आपल्याकडे जे वाहन असेल कॅन्टर असलं तर कॅन्टर घ्यायचा हे एकदम सोपी मोहीम आहे की एक घर एक गाडी महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणानं आव्हान करतो अंतिम लढाई आरपारची लढाई अत्याशिक विजय होणार आहे भूतोना ना भविष्य त्याच रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहेत असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही तो एकोणत्या सावगोठला बघायला मिळणार आहे तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा सोशल मीडियावरती घरी बसवून बघू नका प्रत्यक्ष या प्रत्यक्ष या आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा मुंबईतून एकोणता शावठला दोन तीन दिवस काम बुडा लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे ही अंतिम लढाई एक घर एक गाडी जे वाहन असेल ते फक्त दम्माने चालवा शांततेत जायचं शांतत यायचं आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही कुणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही गाड्या दममानी चालवायच्या जर आपल्या शेजारी कुणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर देणा करून आणला एक इंच सुद्धा माग पुढं सरकायचं नाही मराठ्यांनी एक इंच सुद्धा माग पुढं सरकायचं नाही कारण ते आपण केलेलं नाही जे केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा ते आपलं नाहीच आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असत दगडफेक करत असतात तर तो आपला नाही सरकारचा समजायचा तो मराठ्याचा असू शकत नाही मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही असंही आज आस सोलापूर मध्ये ठरलं कोणी जर देंगाणा फेंगाना केला जागेवर बघायचं पोलीस आले म्हणायचं तुपला धंदा बघ तिकडे ती पलीकडे येऊन जाय तिकडं जियाला टाक नाही तो कुंकड ते आमचे पोरं नाहीत चांगली प्रक्रिया आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्या समोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या तेही ओ म्हणलेत दाराशे ओले सुद्धा हो म्हणलेत कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय आता मी कुठून घेणार समाजाने घेतले तर येणार त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायच्यात आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी या आंदोलनातला महत्वाचा घटक डॉक्टर आहे डॉक्टरांनी पण यायचंय मुंबईला आपले अँबुलन्स घेऊन आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजार च्या आसपास आपल्याला अँबुलन्स पण लागणार आहेत आपण यावं ही सगळ्यांना विनंती आहे आपल्याला ही लढाई जिंकायची मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा आंतरवालीहून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आम्ही आंतरवालीहून निघणार आहे पैठण मार्गे शेवगाव शेवगाव मार्गे पांढरी पूल पांढरी पुलावरून अहिल्यानगर दिप्ती चौकातून आळे फाटा आळे फाट्याहून शिवनेरी गडावरती आम्ही तिथं मुक्काम करणार आहे पहिला कारण आमच्या राजाच्या शिवनेरी गडाचं दर्शन होईल कंपाळाला पवित्र ला माती लावून आम्ही पुढे मार्गस्थ करणार आहेत तिथून पुढं आता असा प्रॉब्लेम झालाय आणखी डिक्लेअर नाही केलं पण इथून गेल्यावर मला करावं लागणार आहे की आता आमचं मुंबईला शिष्टमंडळ गेलो शिष्ट शिष्टमंडळाने असं सांगितलं की ते माळशेस घाट जो आहे आणि जिन्नर मधल्या आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याच्या लोकांनी पण सांगितलं ती घाट इतका भयंकर आहे म्हणे की इतकं धुकं आहे तिथं की दिसत पण नाही पुढचं वीस फुटावरचं सुद्धा आणि खूप दरडी कोसळत्यात आणि पन्नास साठ किलोमीटर असं अंतर आहे की तिथं पंक्चर गाडी झाली तर पंक्चर काढायला जागा नाही किंवा एखादी गाडी बिघडली एक तर मागची सगळे लाखो गाड्या आपल्या जाम होणार आहे कारण ती उचलून बाजूला ठोकूवर म्हणले तर जागा पण नाही बाजूला ठेवायला लोटीत नाही पंक्चर झालेली गाडी तरी नाही कोणाला चहा प्यावासा वाटला नाश्ता करावा वाटलं तर वाटाने आणि काहीच नाहीये मग ते हाल होऊ शकतात आपल्या लेकरांचे म्हणून काहींच म्हणणं आमच्या गेलेल्या मंडळाचा आताच्या मुंबईच्या की शिवनेरीचा पहिला मुक्काम आपलं काही कटत नाही आणि किलोमीटर पण वाढत नाही सतरा किलोमीटर वाढतंय असं म्हणणं आहे फक्त कल्याण कटतंय तर आपण असं करूयात की शिवनेरी घाटाचा मुक्काम करून चाकणला जाऊ राजगुरु मार्गे चाकण खेड मार्गे आणि तिथून पुढं तळेगाव तळेगाववरून लोणावळा वा, वाशी चेंबूर आणि आजात मैदान म्हणजे असं गेलं तरी आम्हाला माळशेच घाटातून जा कल्याणला जायला लागतं कल्याणहून वाशीला जावं लागतं आणि इकडून सुद्धा फक्त कल्याण करतय चाकण मार्गे गेलं तर बरं राहील तर आता इथून गेल्यावर मी विचार करेल पण शक्यतो जर पोरांचे हाल होणार असली तर मार्ग मात्र शिवनेरी पर्यंत बरोबर तिथून पुढे मात्र चाकण मार्गे लोणावळा मार्गे टाकावं लागणार सरकारकडून सुरू असलेली चाल ढकल आणि अशा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा दादा हे बाबत आलं म्हणून आम्ही आंदोलन कधी करत नाही एक सांगतो कारण हे सोलापूरची ही जी बसलेली टीम आहे यांनाही माहिती की महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा साष्ट पिंपळगावला एक वर्ष आंदोलन सुरू मी सरकार म्हणून काम नाही करत माझ्या गरीबाच्या वेतना बघून काम करतो त्याच्यामुळे ते निवडणुका फिरवणुकाच मला नाही त्याच्यातली नाही आता था था। आता काय सांगा आता काय सांगा आताच नाही सांगा की सहभागी काय चुकीचं आहे समाजाचं काय चुकीचं आहे समाज जो पोस्ट फिरवतो काय चुकीचं आहे उदाहरणार्थ आता मी सोलापूरला सकाळी पण सांगितलंय आता पण सांगतो महाराष्ट्राला पण सोलापूर जिल्ह्यातून सांगतो सोलापूर जिल्ह्यासह सा महाराष्ट्राला तुम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला घरी जाऊन सांगायचं फोन करून सांगायचं मुंबईला चला सगळ्या सरपंच आजी माझी सरपंचांना पण सांगायचं मुंबईला चला नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य आजी माझी सभापती जिल्हा परिषदचा अध्यक्ष यांना सगळ्यांना सांगायचं महापौर नगराध्यक्ष यांना की मुंबईला चला आमदार खासदार मंत्री माझी मंत्री माजी आमदार माझे खासदार यांना सांगायचं मुंबईला चला कारण तुम्हाला मोठं करताना आम्ही झटतो तुमचे बाळ मोठे होते तुम्ही मोठे होता तुमच्या डोक्यावर आम्ही रात्र दिवस प्रचार करून गुलाल टाकतो डोळे फोडतो आज आमचे बाळ मोठे करायचे तर तुम्ही कस काय येत नाहीत मग ते नाही आले तर आमच्या नाहीच ना त्याचा अर्थ बरोबर आहे जी काय पोस्ट फिरती ती बरोबरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर मराठा समाजाने बहिष्कार टाकला नाही नाही बहिष्कार पाडापाडी चांगली असते बहिष्कार काय टाकायचं पाडून टाकायचे चांगलं आहे ना हो ना आता काय अडचण मराठा मराठा आणि कुणबी एक हे हो अध्यादेश जी आर आम्हाला पाहिजे त्याशिवाय हटणार नाहीत कारण आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं होतं की कुठला कायदा पारित करायचा असला आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य करायचं असली तर आधार लागतो कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही आम्हाला चालवता येत नाही आम्हाला कायदे मंडळ चालवावं लागतं आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तर द्यायचे तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो तर आता अठ्ठावन्न लाख नोंदींचा अहवाल सरकारकडं आहे अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल समिती त्यांची आहे सरकार त्यांचा आहे समिती गठीत त्यांनी केली आणि अहवाल पण समितीनं त्यांच्या सरकारला दिलाय आता तुम्हाला मराठा आणि कुणबी एक हे जे आर काढायला काही हरकत नाही आतापर्यंत दिलेले ओबीसी आरक्षण दिलं गेलं ज्यांना ज्यांना पोट जात उपजात म्हणून घातलं गेलं कोणाचाही आधार नव्हता कोणाचाही निकष जुळलेला नाहीये फक्त पोट जात दिसली तत्सम म्हणून म्हणून आत घातली आमच्या तर नोंदी आहेत अठ्ठावन्न लाख त्याच्यामुळे कायदा पारित करावा लागेल दुसरं हैदराबादचं गॅजेट आम्ही घेणार आहेत सातारा संस्थांचं गॅजेट आम्ही लागू करून घेणार आहेत कारण पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतोय त्याच्यामध्ये आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं औन संस्थांचं गाऊन संस्थांमध्ये इतके पुरावे इतके अनुदी आहेत की अख्खा पश्चिम महाराष्ट्र कोकण बसू शकतो इतके पुरावे मग आम्हाला ते पण घ्यायच्यात म्हणजे मराठा आणि कुणबी एक ते तिन्ही गॅजे ते सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी सुद्धा आम्ही यावेळेस घेणार आहेत आधी सुद्धा काढली राज्यातल्या सरसकट गुन्हे मागे घेण्याचा शब्द त्यावेळेस सरकारनं दिला होता मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या बांधवांचे काही आर्थिक मदत त्यांची राहिली त्यांच्या सरकारी नोकऱ्या आल्यात अशा आठ नऊ आम्ही सरकारकडे दिलेल्या त्यांच्या त्या ते पाठ झाल्या तुम्हाला काय सांगा त्याच्यामुळे त्या पुऱ्या घेणार आहेत त्याशिवाय मी मुंबई सोडित नसतो आणि मराठी यावरून बी दिनसते आणि इतके मराठी पहिलीच मराठ्याला बघणार आहेत फक्त आडवं चालायचं नाही घडून आपण मुंबईकडे केलेला होता नाही नाही दा, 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 दादा दा, दा काय असतं असत मग झाले नाही तर ना कशी काय असतं प्रत्येक वेळेस माणूस काहीतरी एखाद्या समाजाची मोठ्या समाजाची जबाबदारीनं आपल्याला काम करायचं असतं त्यावेळेस विचारपूर्वक मला पावलं उचलायला लागते ला काही वेळेस चार पावलं सरकून पुढं सरकून समाज जिंकायचा असतो ताठरपणाच्या आडमुठ्याच्या भूमिका जाऊन मला माझा समाज संपवायचा नाहीये माझ्या समाजाला कुणी आडमुठ म्हणून नये मला कुणी आडमुठो म्हणू नाही म्हणून आम्ही त्यांना दीड वर्षाचा वेळ दिला इतका देशात कुणीही दिलेला आतापर्यंत नसणार आहे त्याच्यामुळे आम्ही वेळ दिला तुम्हाला आणि दोन हजार बाराच्या कायद्याची दुरुस्तीची आवश्यकता होती कारण आम्हाला आरक्षणात जायचंय त्यामुळे ती झालेली प्रक्रिया बरोबर आहे सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना त्यांनी काढली कारण आम्हाला दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करून ओबीसी आरक्षणात जायचंय फक्त फसवणूक इथं झाली सहा महिन्यात अंबोल करू म्हणली होती ती केली नाही ती फसवणूक नाही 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 पुन्हा तेच सांगतो मी तुमच्या तुम्ही लक्षात ठेवा की आम्ही आमची मागणी होती ओबीसी आरक्षणाची ओबीसी आरक्षणात जायचं म्हणलं दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करावा लागणार आहे एकोणीसशे सदुसष्ट पासून ज्या ज्यावेळेस कायदे दुरुस्त करत करत आले कोट जाती उपजाती जाती घालताना त्यावेळेस दोन हजार बारा पर्यंत आले आणि दोन हजार बाराला आल्यावर आमचं आंदोलन सुरू झालं की आम्हाला ओबीसीतच पाहिजे आता ओबीसीत पाहिजे म्हणलं तेव्हा कायद्याला लॉक केलाय ते कायदा तर आम्हाला दुरुस्त करून लॉक तोडून तर हात जावं लागेल त्याच्याशिवाय आम्हाला प्रयत्न वाटच नाही ओबीसी आरक्षणा जायची मराठ्यांनी जे पंच्याहत्तर वर्षात होत नव्हतं ते जो मुंबईत जाऊन वाशीत एका दिवसात लॉक तोडले ते जर ते टिकणार नाहीये ते जर चुकीचं आहे सगळ्या सोयऱ्यांचं तर मग छगन भुजीपर्यंत सगळ्या सोयीची अंमलबाजावणी करू नका म्हणून ते जर टिकणार नाही ना विरोध कशाला करायचा यांचे सगळ्यांचे शंभर दीडशेची एक टोळी होती की सगळ्या सोयऱ्याची आधी सूचना काढली तिची अंमलबजावणी करायची नाही त्याच्यावर हरकत मागितल्या कशाला हरकत दिल्या मग यांनी ती कायदा टिकणार आहे कारण ती विशेष मागास वर्ग मागास प्रवर्ग मागास वर्गांसाठी ज्या ज्या ओबीसीच्या जाते त्यांच्या सगळ्याचे सोयरे जाणार आहेत नुसते मराठीचे नाही म्हणून तो कायदा टिकणार आहे आणि तो टिकतोय सुद्धा कुठं जात नाही आणि मी एकट्या नाही केला देऊ तिथं हायकोर्टाचे वकील होते तिथं मराठ्यांचे अभ्यासक होते आरक्षणाचे कायद्याचे अभ्यासक होते घटनेचे अभ्यासक होते आमचे सगळे समन्वयकत्रित होते सगळ्यांनी ठरवलं हे बराबर आहे का आणि त्याच वेळेस मी साडेतीन चार वाजता पाठ जाऊन सांगितलं की ओके टिकणार आहे त्याच्या कोणाला काय म्हणायचं म्हणू द्या समाजाचा मायावर विश्वास आहे महा समाजावर त्याचं नाव नाही घेत मी कवाच त्यांनी घेतल्याशिवाय तिकडू ये आता ये मी बाय निचरला म्हणून ते नाव नाही मी नाव नसतो घेत ते पहिल्यापासून आता पाठीलाच पण झाले आमच्या आमच्या पाठीलाच पण गेले आम्ही काय मागायला कोणीतरी उठतो आणि आम्ही काय महत्त्व देत नाही तेवढं आज किती काही ये त्याचा किती काय जायचं राज्य आज स्थिती ही फार मोठी भयानक असणार आहे सगळे लोक तिथे येणार पर... आहेत म्हणजे <laughs> त्या त्या परिस्थितीची म्हणजे भूमिका तुमची कशी असेल काय म्हणजे मुंबई बंद पडण्याची शक्यता दाट आहे जर का राज्यभरातून मराठ समज लोक गेल्यावर बंद नसता पडत तर सुरू राहत बंद नाही पडत सुरू रात शोभा येते शहराला मार्केटला <laughs> शोभा येत असते उलट माणसात नाही गेल्या नुसते डांबरीच राहिले त्याचा कुत्रे झिंडते नुसते माणसं गेल्यावरती शहराला शोभा येते शेअर उठून दिसतं गोंडस असं गोड चांगलं दिसत सुंदर पैकी माणसात सगळे येतात तिथं काळे बेंद्रे लाल पिवळे कसे बी येते लांबून तिकडून ते पांढरे आम्ही घ्याल का आमचे आम्हाला रोग आला काय जायला मुंबईत कमून नाही आम्ही का वाईट करतो का आमची मुंबई आमचं राज्य आहे न्यायासाठी तिथं चालू आमची राजधानी आहे आम्ही फक्त न्यायासाठी चाललो आम्हाला काय येऊन द्यायचं नाही का आम्हाला बघायचंय मुंबई कशी असती मंत्री कसा झोपवतो कोणत्या गादीत असतो कुठं काय करतोय काय नाही बंगला कसा आहे मंत्रालय कसलंय तिथले रेल्वे कसा पळत विमान खालून पळत वरून पळत आम्ही बघितलं नाही पाहिजे का बाबा बघून ना आमची मुंबईतली किती सुधारणा झाली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची आम्ही बघितलं पाहिजे बिस्किट कसं निघत ती बैल कसं आहे ते झाला तेव्हा ते काय ते मार्केट चौक आम्ही बघून जा आमच्या लेकर बाळा खेळल्यात मर्याच बरे त्याचं काम करू करू एखादार आपलं किती उच्च दर्जाचं शेअर झालंय जगाच्या पाठीवरती बघितलं पाहिजे पोरांना बघायला न्याय देण्याची ती एक भूमी आहे आम्ही न्याय घेणार आहेत मुंबईत जाऊ सर एक प्रश्न असा आहे चित्रपटाच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जाते की इतिहासाचं विद्रोपण केलं जाते चित्रपटाच्या माध्यमातून आणि त्याच्यावर बंदी घालणार सिनेमामध्ये एकंदरीत अकरा मुस्लिम मावळे शिवाजी महाराजांच्या अंगरक्षक होते आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम होते आणि शिवाजी महाराजांनी रायगडावरती मस्जिद बांधते असा एकंदरीत सिनेमात परिचय दिला जातो याकडे कसं पाहतात नाही ते काय मला मी बघितलंच नाही त्याच्यामुळे त्याच्यावर बघितलं बघितल्यावर परत काय चुकीचं असलं तर चालणार नाही पण ते मला बघितलंच नाही आपण ते काय ती आधी स्टेटमेंट द्यायचं मी कशावर बी काही बोलत नाही बळच म्हणजेच आपण मी ते बघितलं नाही बघून घेतो ते काय काय नेवा त्याचं जे सत्यता असेल ते बघितल्याच्या नंतर आपण भेट आंदोलनच आता कुठं मूठ लागेल आणि सरकार तुमच्या आंदोलनाला हे आता दखल असं वाटतं सरकारकडून काय तुम्हाला निमंत्रण वगैरे आहेत का एकोणवीस ऑगस्ट संदर्भात नाही मी निमंत्रणाचे दादा नाही बघत कधी मी माझ्यावर माझा आत्मविश्वास आहे लढण्यावरती आणि माझ्या समाजावरती मला आत्मविश्वास आहे की आम्ही लढाई जिंकतो जो माणूस ठरून आंदोलन करतो तो कधीच यशस्वी होत नाही आपल्याला आपली कुवत माहित पाहिजे आपण किती पाण्यात येत हे आपल्याला माहित पाहिजे आपला समाजावरती आपला आत्मविश्वास आहे माझा समाज येतो आम्ही लढाई जिंकतो पंच्याहत्तर वर्षातली न जिंकणारी लढाई मराठी एका वर्षात जिंकवली अठ्ठावन्न लाख नोंदीमध्ये सव्वा तीन करोड पेक्षा जास्त मराठी आरक्षणात गेले आत्मविश्वासाच्या जोरावरती तू माझ्याकडे येतो का मला भेटतो का मग आंधार सांगतो का असला धंदा नाही एक बी फोन नाही आपला त्यांना एक पण भेटायला येतो का म्हणून एक बी सत्तावीस ऑगस्टच्या आत सगळ्या अंमलबाजी केली तर एकदा अंतरवाली सोडी की मंत्री नाही फंत्री नाही ना काही नाही ना काही नाही मी विचारित नसतो मग मुंबईतच जात असते पोरं माझ्या आधी दोन चार दिवस जाणार आहेत मुंबईत काय लोकसभेला राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजाच्या लेकरांच्या अस्तित्वाचा विषय हा वेगळा आहे त्याच्यामुळे सगळ्यांनाच आव्हान आहे सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांना की तुम्ही मुंबईला चला लेकरा बाळांचं वाटोळ करू नका तुमचे लेकरच तुम्हाला एक दिवस शाप शिवाय देतील माझा शब्द लक्षात ठेवा कारण पूर्ण तुम्हाला विचारणार बाबा तुम्ही सत्यत होतात माझ्या भविष्याचा प्रश्न होता माझ्या शिक्षणात नोकरीचा प्रश्न होता तुम्ही मुंबईला गेला नाहीत आमचं वाटोळ केलं त्याच्यामुळं विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो सगळ्याच मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे शाप शिवाय लेकरांच्या खाऊ नका लेकरा बाळांना आयुष्यातून मोठं करण्याच्या मागे लागा त्यासाठी सगळेचे सगळे आज जर तुम्हाला कोणाच्या वतीनं ना फोन नाही आला तर मी सोलापुरातून महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना गरीब शेतकरी मराठ्यांना शिक्षक डॉक्टर वकील राजकारणी मराठे अं एसटीत असणारे आरोग्यात रेल्वेत असणारे माथाडी कामगार डबेवाले टेम्पो आणणारे रिक्षा आणणारे ट्रॅक्टर आणणारे सगळे जेवढे मराठी आहेत चपऱ्या चालवणारे हॉटेल चालवणारे सगळ्यांना माझा आव्हान तुम्हाला हात जोडून विनंती कि मराठ्यांच्या विजयासाठी गरीबाच्या लेकरासाठी आरक्षण जिंकण्यासाठी मुंबईकडे चाला आज माझ्याकडून तुम्हाला राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून निमंत्रणे सगळेचे सगळे एक दिवस मुंबईकडे निघा फक्त तुम्ही एकच दिवस या मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आमची पाटील साहेब तुम्ही आता तेच सांगूत तुम्हाला माहितच नाही काय देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस गृहमंत्री होते हो इतक <coughs> इतका क्रूर हल्ला ह्या राज्यात प्राणघातक हल्ला कधीही मायमावलीवरती झाला नव्हता मला ते विषय काढला ना मला खूप हे होत तुम्हाला सांगतो आम्ही आमच्या डोळ्यानं रक्त सांडताने माई माईचं सा बघितलेलं आहे श्रीमंताची आई असली तरी आई हे आमची फाटक्या कपड्यातली आई असली बाप असला तरी तो बाप हे ज्यावेळेस त्याचं रक्त सांडत त्यावेळेस घालमेल होती तो, तो विषय निघाला रक्ताच्या थरुळ्यात आमची आई पडलेली तुमची श्रीमंताची आई म्हणून तुम्हाला ती आई वाटते आमची गरीबाची आई म्हणून आई वाटत नाही ही भेदभाव करणारा गृहमंत्री आम्हाला मान्य नव्हते कारण इतकी क्रूर हाल बारीक बारीक लेकरांना गोळ्या घातल्या गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीच्या दस्त्यानं डोके पोडले गेले की तीस तीस चाळीस चाळीस टाके आमच्या मायमाऊल्याच्या डोक्यात पडले त्या रक्त महाराष्ट्र कधी विसरलं नाही विसरणार सुद्धा नाही आज आजही अंतरवाले हल्ले नाही तुम्ही आताही अंतर्वालीत कुणी पण आलं ना तर कित्येक तरी म्हातारे माणसं आमचे बाजावरती झोपलेले आहेत कोणाचे गुडघे मोडलेत कोणाच्या पोटात गोळ्या गेल्यात तर त्या मासाला गुतून बसलेत तर निघत नाहीत कुठल्या डॉक्टर लिला हॉस्पिटलच्या डॉक्टरांना सुद्धा निघल्या नाहीत आजपर्यंत काही छातीत गेल्यात तर तिथं मासानं त्याला चौकून आटोळा पेटोळा घातलाय निघत नाहीयेत आमचे हाल आम्हाला माहिती इतके क्रूर हाल केले ते काय देवेंद्र फडणवीसांचे शत्रू नाही ते काय दुश्मन नाही वैरे नाही पण ते हल्ला केल्यापासून आपल्या मनातून तो माणूस उतरला कारण इतका क्रूर हल्ला केला तो इतका प्राणघातक होता की बारीक बारीक लेकरं नाही बघितले होती किंकाळी काय होती ना त्यावेळेस तुम्ही असतात तर बेशूट पडला असतात इतका आक्रोश आणि किंकाळ्या होत्या कि त्या काळात ते कोण आदिलशा आई का कोण होत्या त्यांनी सुद्धा केला नसता इतका क्रूर पद्धतीचा हल्ला ते होता माय माऊली आकांताने ओरडत होती तुम्हाला मला वाचवा थेंबर पाणी तरी द्यापून कोणी नव्हतं धुराच्या त्या नळकांड्या आणि गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीचे दांडे ते हातातले दांडके मोड्याच्या नंतर आमच्याच इटाने आमच्याच लोकांना मारलं गेलं नाटक करायचं नाही एकदा झालं झालं पुन्हा शिरायचं नाही तुम्हाला तेच सांगतो की आता नाटक करायचं नाही पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही सरकारने मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाही गृहमंत्र्यांनी नाही सरकारने त्या भानगडीत पडायचं नाही तुमच्यामुळं तुमचा तर कार्यक्रम होणारच होणार सरकारचा राज्यातल्या पण तुमच्यामुळं मोदी साहेबांच्या सरकारला सुद्धा बट्टा लागणारे त्यांचा बोट्ट बोळ आहे सगळा कारण हे मराठी आहेत शेवटी तुम्ही आमच्या आई बहिणीवरती हात टाकला पुन्हा डबल त्या भानगडीत पडायला काठी सुद्धा डावसायची नाही पोराला काठी सुद्धा कोणाचं ना आगी आगी का विचार देऊ साहेब कसल्याला काय किंमत द्यायची ज्याचं नावच माहित नाही त्याचा प्रश्न विचारायचं राज्यामध्ये आज सुव्यवस्था आहे तेच आहेत तो अधिकार आहे आहे राज्यात नाही त्याच्यावरती मी आता आज नाही बोलणार पण आम्हाला मुंबईकडं निघताना पोराला आडव पडायचं नाही राज्यातलं पाधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही पाधन रस्ता सुद्धा मग बाकीच तुम्ही तुमचं बघून घ्या पांधन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही राज्यातला माझ्या एकाही पोराला काठी सुद्धा अशी ओवर काढली नाही पाहिजे कुठं पोलिसांच्या बळावरती मराठ्यांवरती अन्याय अत्याचार करायचा बंद करायचं आम्ही शांततेत येतोय आणि आम्ही सिद्ध करून दाखवलंय मुंबईत जाऊन सुद्धा करोडो लोक गेलते शांततेत गेले शांततेत वापस आलेत ही पहिली देशाच्या पाठीवर जगाच्या पाठीवर मराठी देऊन शांतते झाली आणि मी माझ्या समाजाला आव्हान केलंय फक्त तुम्ही शांत यायचं शांत आरक्षण देण्याची जबाबदारी आमची तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं काही गरज नाही दगड फेकीच जाळपोळीची जो करीन त्याला धरून पोलिसात गाडीत फेकून द्यायचं अजिबात नाही पण नाटक जर केले तर ते सरकारला जळ जाणार आम्ही शांतते देणार आहे तुम्ही पुढून नाटक करायचं नाही पंधरा ऑगस्टला एक दिवस असा एक संपूर्ण भारत देशामध्ये भगवा पडकेल चला ते विषय नंतर घेऊ आपण धन्यवाद त्याबद्दल आपलं